नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 6 जानेवारीला या वर्षातील म्हणजे 2026 या वर्षातील पहिलीच अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे, म्हणजेच मंगळवारी आलेली आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी मराठी पौष महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थीचा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. त्यामुळे या महिन्यात येणारी अंगारकी संकष्ट ही एक विशेष आणि शुभ योग आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष फल प्राप्त होते असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही एक वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. जर आपण या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं, आपल्याला वर्षातील सर्व चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. अंगारकी चतुर्थी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश मिळत असते. या दिवशी केलेले उपवासामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात, सर्व भक्तांना मनोकामना पूर्ण करतात. अंगारकी संकष्ट चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवीन वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी असल्याने तिचे महत्त्व हे अधिकच वाढते. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडला जातो. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडलं तर या व्रताचं आपल्याला कुठलंही शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. या अंगारकी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तो रात्री 9:22 होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला या वेळेमध्ये चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. येत्या 6 जानेवारीला मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान श्री गणेशाची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री गणेश असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजायच्या अगोदर आपल्याला एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. गणपती बाप्पाला आपल्या हिंदू धर्मात बुद्धी, समृद्धी आणि अडथळे दूर करणारा देव मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजनानेच केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न हे येणार नाहीत. कारण जो सुखकर्ता आणि सौभाग्याचा देवता आहे. चतुर्थी ही एक गणपती बाप्पाचा गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग आहे जो आहे तर तो 21 वर्षानंतर तयार झालेला आहे. या दिवशी राजयोग, बुधादित्य योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी मनापासून ते तुमच्यापर्यंत आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत कष्ट करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. पण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारा देव म्हणून ओळखला जातो. तो भौतिक आणि आध्यात्मिक दोन्हीही पातळ्यावरील संकटे दूर करत असतो आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला आपले शत्रू असतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते. हे शत्रू नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करत असतात. असा शत्रू जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी, शत्रूचा त्रास कमी होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच गणपती बाप्पांची बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानली जाते. गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 64 कलांचे अधिपती आहेत. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्या व्यवसायामध्ये तुमची वृद्धी होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायात हा चांगला चालू लागेल. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा एक जो उपाय आहे तर तो अंगारकी संकष्ट चतुर्थीला आवर्जून करा. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या 100% दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन आणि अगदी चिमूटभर अक्षता टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, शुद्ध पंचामृताने जे काही शक्य होईल त्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही विविध गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले तर बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि यानंतर जो काही तुम्ही उपाय करणार आहे तर त्या उपायाचा तुम्हाला शीघ्र फळ देखील मिळेल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेले आहे, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक देवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवर त्या झाडांसंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती देवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. तसेच एक देवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदाचे फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे. या जास्वंदीच्या फुलाशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही. बाप्पांना फक्त जास्वंदीचं फुलच नाही तर या झाडाची पानं देखील अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्या ज्या झाडाला लाल जास्वंदीची फुलं येतात तर त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, ज्याला देठ असेल, कुठेही फाटलेलं नसेल असं चांगलं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पानासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक छोटीशी काडीसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर हे पान आपल्या देवाऱ्यामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देवासमोर बसायचं आहे. त्यानंतर त्या पानावर तुम्हाला लाल चंदनाचे तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छा लिहायच्या आहेत. जसे नोकरी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरी प्राप्ती, शत्रू नष्ट होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा घरातील दोष दूर होण्यासाठी जी काही तुमची समस्या आहे तर ती त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने किंवा लाल चंदनाने लिहायचं आहे. कुंकवामध्ये किंवा चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकून गंध तयार करा आणि त्यानंतर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती इच्छा लिहायच्या आहेत. त्यानंतर हे पान जे आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना देठ हा गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला पान ठेवायचं आहे. त्यानंतर या पानावर तुम्हाला 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. 11 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळात तुम्हाला हळद आणि कुंकू लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 16 वेळा तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ता नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि अक्षदा तुम्हाला जास्वंदाच्या पानावरती बाप्पांसमोर अर्पण करायच्या आहेत. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि 1 वेळा गणपती बाप्पांना संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि एक तुपाचा तेलाचा दिवा देखील संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचं आहे. यानंतर संध्याकाळी 4 वाजल्यानंतर काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते बाप्पासमोरून उचलून घ्यायचं आहे. त्या पानावर अर्पण केलेला 11 तांदूळ, दुर्वा, जास्वंदीचं फूल ते आहे तर ते आपल्याला त्या पानामध्येच बांधून एक धाग्याने पॅक करायचं आहे. आणि त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि ते तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे, प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तर भेटू नंतर मंडळी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.